नमस्कार, Nita's recipe and blog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज संडे स्पेशल मी बनवणार आहे व्हेजिटेबल पोहे आणि एकदम पौष्टिक असे पोहे बनवणार आहे. तर त्यासाठी ही रेसिपी स्किप न करता पूर्णपणे पहा. मग चला तर आपण पोहे बनवायला सुरुवात करूया. तर पौष्टिक मऊ लुसलुसीत पोहे बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी ही 1.5 पावशेर पोहे घेतलेले आहे. ह्या पोहेला 2 पाण्याने व्यवस्थित असं धुवून या चाळणीवरती घेतलेलं आहे काढून. आणि त्यानंतर इथं मी 3 कांदे चिरून घेतलेत मिडियम आकाराचे, थोडं वाटाणा घेतलेला आहे, वल्ला आहे बरं का, आणि एक गाजर घेतलेला आहे, एक सिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, इथं टोमॅटो घेतलेला आहे आणि इथं थोड्या चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत कट करून, हिरवी मिरची 4 ते 5 घेतलेल्या आहेत, कढीपत्ता, एक बटाटा आणि बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथं मी थोडे काजूचे काप पण घेतलेले आहेत. आणि इथं थोडीशी गोडाला थोडीशी तुटी फुटी घेतलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी मनुक्याचा वापरसुद्धा करू शकता. तर इथं मी गॅसवरती कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तरी मी इथं 2 चमचे भरून तेल याच्यामध्ये ॲड केलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. तर तेल तापलं की सर्वात पहिलं मी इथं हे काजूचे काप जे आहेत ते थोडंसं फ्राय करून घेते. याला आपल्याला जास्त ब्राऊन करायचं नाही, थोडंसं असं घवळं असं भाजून घ्यायचं आहे. तर या काजूला मी थोडासा कडकपणा येईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घेतलं. आता त्यानंतर आपल्याला लगेचच याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी ॲड करायची आहे आणि त्याच्यातच आता मी हे शेंगदाणे पहिले भाजून घेणार आहे बरं का. गॅस थोडीशी मीडियमच ठेवायची आपल्याला. तर हे शेंगदाणेसुद्धा मीडियम गॅसवरती खरपूस असे व्यवस्थित भाजून घेतले. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आता आपण जिरं टाकू अर्धा चमचा. मोहरी तर ऑलरेडी आपण पहिली टाकलेलीच आहे. आणि त्यानंतर इथं बारीक कट करून घेतलेली मिरची ॲड करू. इथं मी 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी या जास्त करू शकता. तर मिरची थोडीशी फ्राय झाली का लगेचच याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करू. आणि कढीपत्ता थोडासा तडतडला का लगेचच हा कट करून घेतलेला कांदा सुद्धा आपण ॲड करूया. आणि हा कांदा आपल्याला गुलाबी रंगावरती व्यवस्थित असा 2 ते 3 मिनिटभर परतून घ्यायचा आहे.
तर आता हा कांदासुद्धा मी थोडासा भाजून घेतला, जास्त भाजून नाही घेतला तरीसुद्धा चालेल, कारण पोह्यामध्ये कांदा थोडासा कच्चाच थोडासा घालावा, जास्त भाजून द्यायचं नाही. म्हणजे खरंच तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, खूप छान लागतात पोहे. तर आता त्यानंतर ह्या सगळ्याच एकत्र भाज्या मी याच्यामध्ये ॲड केल्या. तर ह्यासुद्धा थोड्याशा 1 मिनिटभर परतून घेऊया. आणि याच्यामध्येच आता मी थोडीशी हळदसुद्धा ॲड केली, अर्धा चमच हळद घेतली आहे. आणि त्यानंतर इथं थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर मीठ आता सध्या मी थोडंसं ॲड करते, कारण मीठ टाकल्यानंतर ह्या भाज्या थोड्याशा आपल्याला लवकर शिजायला मदत होते. थोडं मिक्स करून घेऊया. आता या भाज्या थोड्या 2 मिनिटभर एक प्लेट झाकून वाफवून घेऊया. तर आता प्लेट उघडून पाहूया आपल्या ह्या भाज्या कितपत शिजल्यात ते. थोडंसं चेक करू. तर हे बघा, या चमच्याने मी बघत आहे, हा बटाटासुद्धा शिजला आहे. म्हटल्यावर सगळ्या भाज्या आपल्या व्यवस्थित अशा 2 मिनिटांमध्ये शिजून निघाल्यात. आता त्यामध्ये मी टोमॅटो ॲड करणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडं मिक्स करू. आणि इथं कलरसाठी थोडीशी मी लाल मिरची पावडर थोडंसं ॲड केली, थोडा मिक्स करून घेऊ. आणि आता हे सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा शिजवून घेतल्यानंतर नंतर लास्ट सर्वात ॲड करायचे आपल्याला पोहे. तर पोहेसुद्धा कधी पण भिजत घालताना असं धुवून घेऊन चाळणीवरती ठेवायचे, म्हणजे आपले पोहे मस्त फडफडीत असे होतात. पोहे ॲड केल्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करू. मीठ थोडं बेतानच टाकायचं आहे, कारण आपण भाज्यांमध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकलं होतं. तर आता मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आता व्यवस्थित असं मिक्स केलं, त्यानंतर आता मीडियम गॅस करून एका प्लेटनं थोडंसं वाफवून घेऊ. तर आता ही प्लेट उघडून बघूया. तर हे पहा, आपले पोहे मस्त असे वाफवून तयार आहेत. तर थोडंसं खालीवर करून मिक्स करून घेऊया आणि आता गॅस बंद करूया. आणि सर्वात शेवटी आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूया. आणि कोथिंबीर कधी पण टाकताना शेवटीच टाकायचे, म्हणजे त्या कोथिंबीरीचा हिरवा रंग टिकून राहतो. थोडं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये शेंगदाणा आपण फ्राय करून घेतले होते ते सुद्धा मिक्स करू आणि सोबतच हे काजूसुद्धा याच्यामध्ये ॲड करू. तर हे पोहे आपले खाण्यासाठी रेडी आहेत. हे पोहे खाण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही सुद्धा अशा भाज्या वापरून पौष्टिक पोहे बनवायला एकदा तरी नक्कीच ट्राय करा आणि ते कसे बनले आहेत कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका.
आणि त्यानंतर आता ही थोडीशी तोटीफुटी वरतून टाकू, म्हणजे कसं थोडंसं तिखट आणि गोड टेस्टला छान लागतं. तर हे पोहे बनवताना ना मी बऱ्याच व्हेजिटेबल भाज्यांचा वापर केला आहे. आपली मुलं अशी तर भाज्या खायला अजिबात मागत नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने या पोह्यामध्ये भाज्या वापरून पोहे बनवायला नक्की ट्राय करा. आणि ते कसे बनलेत तर प्लीज कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर मग चला नंतर भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. आणि माझी ही आजची पोहेची रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.